काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
काँग्रेसचे राहुल गांधी यांनी आरक्षण संपवण्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. तर त्या वक्तव्याचा निषेध करत अहमदनगर जिल्हा वंचित बहुजन आघाडी आणि युवा आघाडी उत्तर यांच्या वतीनं माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते यशोधन कार्यालयावर हा मोर्चा काढला गेला. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात, राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजीही केली गेली. तर पोलिसांनी हस्तक्षेप करत मोर्चेकऱ्यांना मध्येच अटक केली. त्यामुळे हा मोर्चा आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयापर्यंत पोहोचू शकला नाही. राहुल गांधींनी आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यामुळे संविधान रक्षक आणि आरक्षणवादी जनतेच्या भावना दुखावल्यात. संपूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाविषयी तीव्र स्वरूपाची नाराजी असून राहुल गांधी यांच्याविषयी देखील तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तर त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत वंचित बहुजन आघाडी आणि युवा आघाडी यांच्या वतीनं जिल्हाभर निदर्शनं केली गेली आहेत.
आणि स्वातंत्र्यानंतर आरक्षण मिळाल्यावर फक्त पंच्याहत्तर वर्षाचं आहे. या पंच्याहत्तर वर्षामध्ये जात किती संपली याचं काय मूल्यमापन केलंय तुम्ही? इथून पुढच्या पन्नास वर्षामध्ये जात किती संपणार आहे याचं काय मूल्यमापन केलंय शासनाने? कोणत्याही प्रकारचं आरक्षणाचं मूल्यमापन न करता आम्ही संपवू जात, आम्ही आरक्षण संपवू, हे अतिशय निलाजरेपणाचं आणि निषेधार्ह अशा प्रकारचं हे स्टेटमेंट राहुल गांधींनी केलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचे नेते व राहुलजी गांधी यांनी जे आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं होतं का ज्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन असताना ज्यावेळेस संविधान बचाना आहे, संविधान वाचवणारे आम्हीच आहोत, जर संविधान वाचवणारे आहे तर ते संविधान वाचून म्हणून खोटं मतं मागितलं आणि त्याचा मेन गाभा जो असेल तर तो आरक्षण आणि त्या आरक्षणाच्या विरोधात जे भूमिका मांडतायत, म्हणजे ज्या अर्थी बी जे पी ज्या वाटचाली करीत होती त्याच या वाटचालीवर यांचंही मत आहे. आज महाविकास आघाडीला ज्या वेळेस आरक्षणाच्या बैठकीला बोलावलं जातं, ज्यावेळेस हे आर महाविकास आघाडीतला कोणताही पक्ष तिथं जात नाही, याच्याहून त्यांची ठाम भूमिका कळते की ते आरक्षण विरोधी आहेत आणि हा काँग्रेस पक्ष आरक्षण विरोधी आहे. आणि आज अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने संगमनेर येथे बाळासाहेब थोरात यांच्या ग- कार्यालयावर आंदोलन करण्याचं कारण की त्यांनी जाहीर समाजाची माफी मागावी, लोकांची माफी मागावी. काका ज्या आरक्षणाच्या विरोधात जे बेताल वक्तव्य करताय राहुल गांधी यांचा वंचित बहुजन अहमदनगर आघा- वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतोय.
काँग्रेस आणि गांधींच्या रक्तात आरक्षण विरोधी भूमिका आहे हे लक्षात घ्या. कारण काँग्रेसच्या महात्मा गांधींनी एकोणावीसशे बत्तीस साली पुणे कराराला विरोध केला आणि आमच्या एस सी एस टी ओबीसींचं आरक्षण जे बाबासाहेबांनी आम्हाला ब्रिटिशांकडून मिळवून दिलं, तर रामसे मॅकडोनाल्डच्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण मिळवून दिलं, पण गांधींच्या हट्टामुळे आमचं आरक्षण एकोणावीसशे बत्तीस साली गांधींनी घालवलं. हे काँग्रेसच्या रक्तात आहे आणि ते गांधी आज राहुल गांधी बोलतोय, लक्षात घ्या. आम्ही काय दूध खुळे नाही, आम्ही सगळी वंचितची मंडळी भविष्यामध्ये या काँग्रेस आणि काँग्रेसच्या भडवेगिरी करणाऱ्या लोकांच्या विरोधात आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही आणि या समाजाला दाखवून देऊ, इथल्या प्रस्थापितांना दाखवून देऊ, वंचित आघाडी भविष्यामध्ये निर्णायक भूमिका घेऊन तुमच्या सगळ्यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. इथं त्या ठिकाणी या भविष्यकाळामध्ये वंचित आघाडी निर्णायक भूमिका घेऊन भविष्यकाळामध्ये तुमच्या सगळ्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. हीच भूमिका घेऊन तुम्हाला जबाब विचारण्यासाठी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा एक नेता या संगमनेर तालुक्यात राहतोय. चाळीस वर्ष झाले तो या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. मराठा समाजाच्या आरक्षणावर तर बोलतच नाही, पण ओबीसींच्या आरक्षणावर देखील बोलत नाही आणि आमच्या एस सी एस टींच्या आरक्षणावर देखील बोलत नाही. आणि म्हणून जबाब विचारण्यासाठी आम्ही चाललो होतो. पोलिसांनी आम्हाला अटक करून या ठिकाणी आणलं. आम्ही संविधानिक मार्गाने आमचा
लाज वाटली पाहिजे काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्याला. गेल्या तीन चार महिन्यापूर्वी तुम्ही निवडणुका लोकसभेच्या झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हातामध्ये बाबासाहेबांचं संविधान तुम्ही घेतलं आणि अख्खा भारत देश पायदळी घातला की भाजप हे संविधान बदलायला निघालं आणि आम्ही संविधान वाचवणार आहोत. आणि निवडणुका झाल्यानंतर आपण बघितलं की या देशामधला जो ओबीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे, त्यांनी भाजप आता संविधान बदलणार आहे आणि काँग्रेस वाचवणार आहे म्हणून काँग्रेसला भरभरून अशी मतं दिली. तीन महिने झाले नाही तेवढ्यात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, प्रमुख नेते आहेत, त्यांनीच खऱ्या अर्था खऱ्या अर्थाने हातामध्ये संविधान घेऊन यात्रा काढल्या, भारत जोडो यात्रा, आणि परदेशामध्ये जाऊन त्यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं की या देशातली विषमता जेव्हा नष्ट होईल तेव्हा आम्ही आरक्षण बंद करू. अगदी तंतोतंत भाजपच्याच भूमिकेबरोबरची सुसंगत अशी भूमिका आहे. भाजप उघडपणे सांगतं की आम्ही संविधान बदलणार, भाजप उघडपणे सांगतंय की आम्ही आरक्षण बदलणार, आणि काँग्रेस भाजपचा जो अजेंडा आहे तो छुप्या पद्धतीने राबवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. जे पोटामध्ये होतं, पंच्याहत्तर वर्ष झाली देशाच्या स्वातंत्र्याला, तेव्हापासून पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हापासून तर आतापर्यंत जे पोटात होतं ते राहुल गांधीच्या माध्यमातून तोंडातनं बाहेर पडलेला आहे. आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी आम्हाला माहिती आहे गांधी घराणं हे आरक्षण विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की गांधी घराणं हे संविधान विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की त्यांनी बाबासाहेबांना कडकडून विरोध केलेला आहे. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि म्हणून आरक्षण बदल बंद केलं पाहिजे, भूमिका राहुल गांधीची असल्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि यांचा सगळा इतिहास आता सांगितलं गेलं की एकावन्नला जे जातवार जनगणना करायची होती ती करू दिली नाही पंडित जवाहरलाल नेहरू. दहा वर्ष इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, राहुल राजीव गांधी पंतप्रधान होते, मंडल आयोग भाषणामध्ये गुंडाळून ठेवला. प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या विरोधी भूमिका घ्यायच्या आणि म्हणून आज जे बेताल वक्तव्य केले आमचा विश्वास उडाला. हे नाही आहे, हे संविधानवादी नाही आहे, संवि हे आरक्षणवादी नाही, ढोंगी आहेत, हे दांभिक आहेत, हे लबाड आहेत. यांचा डोळा फक्त ओबीसी एस सी एस टीच्या मतांवरती आहेत. आणि म्हणून आज पर्दाफाश करण्यासाठी, त्यांचा जाहीर धिक्कार करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये असतात, त्यांच्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गानं आम्ही आज निदर्शन करण्यासाठी निघालो होतो, परंतु पोलिसांनी आम्हाला मध्ये अडवलं, स्थानबद्ध केले, अटक केलं आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही कितीही संविधानवादी आरक्षणवाद्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील शेवट हा संविधानाचा विजय होणार आहे, कारण बाबासाहेबांनी इथल्या ओबीसी एस सी एस टी लोकांना आरक्षण संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. तुमचा चेहरा उघडा झालेला आहे, तुमचा पर्दाफाश झालेला आहे. सापनात आणि नागनाथ जे आपण म्हणतो, भाजप जर सापनात असेल तर काँग्रेस हे नागनाथ आहेत. आणि म्हणून दोघं पण, कारण मंडल आयोग कधी अंमलबजावणी झाली जेव्हा बिगर भाजप आणि बिगर काँग्रेसचं सरकार व्ही पी सिंगाच्या नेतृत्वाखाली आलं तेव्हा खऱ्या अर्थानं इथं मंडल आयोगाची अंमलबजावणी झालेली आहे. आणि म्हणून आज बाळासाहेब थोरातांचा धिक्कार केला आम्ही या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्याचा. आता हा धिक्कार अधिक जोरदारपणे भविष्यामध्ये गावागावापर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. जिथं आम्हाला बाळासाहेब थोरात ज्या गावामध्ये दिसतील त्या गावातला S C S T O B C काळा झेंडा घेऊन आम्ही बाळासाहेब थोरातांना गो बॅक,
वंचित बहुजन आघाडीचा.
अगोदर माफी मागा, नाहीतर राहुल गांधी चुकले, त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं हे जाहीर करा. गावागावामध्ये बाळासाहेब थोरातांना एस सी एस टी ओबीसीचे कार्यकर्ते की ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, आरक्षणाच्या जीवावरती, संविधानाच्या जीवावरती आज ज्याच्या अंगावरती कापडं आलेली आहेत, बसायला गाडी, राहायला घर आलेलं आहे, जो सन्मानानं आणि ताटमानाने स्वाभिमानानं या समाजामध्ये जगतोय तो एस सी एस टी ओबीसीचा कार्यकर्ता या काँग्रेसच्या नेत्यांना काळे झेंडे दाखवून गावामध्ये स्वागत करतील याची खबरदारी आजच इशारा बाळासाहेब थोरातांना देतो देतो की भले पाच कार्यकर्ते असतील या तालुक्यातले, पण तुम्ही या त्या गावामध्ये तुम्हाला जाब विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढा इशारा या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा राहुल गांधीचा धिक्कार करतो, बाळासाहेब थोरातांचा या ठिकाणी धिक्कार करतो. प्रशासनानं या ठिकाणी आम्हाला अटक केली परंतु सहकार्य केलं, त्यांना धन्यवाद देतो, कारण लोकशाही मार्गाने आंदोलन झालेलं आहे. आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतो, परंतु भविष्यामध्ये गावागावामध्ये बाळासाहेब थोरातांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय आणि जाब विचारल्याशिवाय त्यांना आम्ही म्हणणार आहोत जवाब दो, मतं घेतली ना आमची, मग जबाब द्या मला बाळासाहेब थोरात.
की राहुल गांधीचं वक्तव्य बरोबर होतं का, आणि नसेल तर ते चूक होतं सांगा, आणि नसेल तर माफी मागा. अशा पद्धतीचा भविष्यकाळामध्ये गावागावात कार्यक्रम होईल. पुन्हा एकदा बाळासाहेब थोरातांचा जाहीर धिक्कार, राहुल गांधीचा धिक्कार, लबाड दांभिक आणि खोटारडे काँग्रेसचा जाहीर धिक्कार करतो.
या मोर्चाचं नेतृत्व राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी केलं. तर यावेळी जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, महासचिव अनिल जाधव, जिल्हा उपाध्यक्ष संजय भालेराव, संतोष रोहम, चंद्रकांत पवार, तालुका अध्यक्ष संतोष संदीप मोकळ, शहराध्यक्ष अजित ओहरा, त्याचबरोबर नेवासा, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, अकोले येथीलही पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.